लय मुली आहेत.
मग तुमचं लग्न झाले आता, तुम्ही बघू नका,
लय. माझं लग्न झालंय, पण काय करू, लय मुली आहेत तिथे.
बघू नका, डोले बंद
बघायची खूप इच्छा आहे.
लय मुली आहेत.
करा, डोले बंद करा.
बघ, जे आहे ते आहे आपला. लय मुली आहेत.
हे बघा तुमची मिसेस इकडेच आहे, तुम्ही डोले बंद करा.
असू दे, काय हरकत नाही.
एक मुलगी आहे तुम्हाला, डोले बंद करा. ए पाणी टाका, पाणी टाका.
पाणी बिणी नाही.
हे नाही कडक बनवले काय, लय लय कडक बनवले.
माहिती आहे ना, लय म्हणजे अख्खा
आपण गाड्यांचा धंदा खोललेला आहे इकडं मस्त की. तुम्हाला बसायचं का? बसायचं काय गाडीमध्ये? हा बसा. दहा रुपये तिकीट आहे का? दहा रुपये तिकीट.
दोन घोट पोलिओचे आयुष्य लाभे मोला.
<laughs> डेंजर. उतर आवडेल झालेले काय ते बघ, उतरतो बघ आता. हे नको विहांग, बाजू उतरून दे त्याला, उतरू. डेंजरच झोपलाय ना. आम्ही इकडे अटकलोय. झाला आता पाऊण घंटा, आता अर्धा तासच राहिले. <laughs> हे पलटी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही चाललोय Grand Central park ला, तो आहे ठाण्यामध्ये. तर आम्ही सर्वजण फॅमिली चाललोय, तर तुम्हाला बघायला मजाच येईल. तर फॅमिली आता किती दिवसानंतर आपली फॅमिली तीस का पंचवीस जण आहेत आम्ही आता Grand Central park ला चाललोय. तर चार गाड्या आहेत आमच्या. तर चला आता फटाफट निघूया, खाली सर्वजण निघालेले आहेत आता. तर चला जाऊया. सर्वजण आता निघालेले आहेत, तर आम्ही पण निघालोय. हे बघा गाड्या एवढ्या आहेत, तीन ते चार गाड्या आहेत. एक दोन तीन चार, चार गाड्या आहेत. आणि तिकडून पण गाडी येत आहे. हे घे पटापट खोल. तर हे बघ एवढी जण आहेत. पुढे गावाला चालल्यात का? ठीक आहे, जा ना कोल्हे. तर चला काय आता निघूया फटाफट आणि मग डायरेक्ट पार्कमध्ये भेटूया. आता ट्रॉफिक लागले आणि आम्हाला अर्धा घंटा झाला, आम्ही इकडंच आहे. अर्धा आता एक घंटा बी व्हायला येईल, कारण की तुम्ही ट्रॉफिक बघू शकता. आम्ही शॉर्टकट मारून पण आम्हाला ट्रॉफिक भेटले. आणि आता का फक्त एक घंटा राहिले पार्कसाठी, आणि मग त्यानंतर नऊला बंद होतं. आता वाजलेले आहेत आठ, तरी आम्हाला आता पोहोचायला तरी पंधरा वीस मिनटं लागतील. तर बघू आता हे ट्रॉफिक हटली लवकर तर भेटेल अर्धा तास तरी, नाही तर काहीच भेटणार नाही. तर बघूया आता. बघा गाईज, बघा कसा झोपलाय बघा ट्रॉफिकमध्ये, डेंजरच झोपलाय ना. आम्ही इकडे अटकलोय. झाला आता पाऊण घंटा, आता अर्धा तासच राहिले. <laughs> हे पलटी, हे पलटी. तर चला गाईज आता फटाफट जाऊया. हे कुठच्या
राईट मार.
कुठच्या
अच्छा अच्छा.
टर्न कुठे आहे पण?
थांब ना, थांब ना,
बघ ना.
फायनली पोहोचलेलो आहे ग्रँड सेंट्रल पार्कला. आता आम्ही आता चाललोय आतमध्ये.
Continue on Dosti West County Road for one and a half kilometers.
कधी आले? अरे ट्रॉ मामा ट्रॉफिक मध्ये अटकून राहिलं, काय करू?
काय यार, त्याचं काय फिरा आता.
चला आता, चला चला फिरू, चला तुम्ही पण चला पटापट.
पटापट पटापट.
तर चला गाईज, आता आपण एंट्री तर केलेली आहे आणि पब्लिक पण खूप दिसते, तर फटाफट जावं लागेल. आपली पब्लिक पुढे गेले, चला फटाफट. कसं वाटतंय तुला?
मला चांगला वाटतंय,
हा
झोप पुरी झाल्यावर
चांगला वाटतंय.
दे बघ, ते पाळण्यात बघ तुझ्यासाठी मस्तपैकी.
ते तुझ्यासाठी आहे.
तर चला आपण फटाफट जाऊया, नाही तर नंतर खाली करायचं आहे इथून, कारण की खूप लेट झालो आम्ही गाईज ट्रॉफिक मुलं. ए चला फटाफट फिरा, नंतर फोटो काढा. हो हो हो, danger, so nice, beautiful. Hi, where are you going bro? <laughs> Guys एकदम भारी असं आहे. आणि हे बघा, व- हे पण काय रे ते फाउंटन, फाउंटन पण चालू झालेलं आहे.
फाउंटन फाउंटन फाउंटन.
ए चल मोबाईल ठेव, पाच मिनिटं राहिले ना खाली. बाबा बाबा आपला पण आहे ग. अर्धा तास हं? मग टेन्शन नाही, मग टेन्शन नाही कसलं अर्धा तासाच. हे बघ आमची गँग बघा किती आहे, अजून टोली मागे आहे. आता इथं पाण्याशीर बस रे, हवेशीर येशी
अंग धवला इकडे
येशील मांड्याला घेऊन इकडे ग्रँड सेंट्रल पार्क दाखवायला. क कोण पोचले ते? ते कसं निघलं आयुष्य? आम्ही आम्हाला वाटलं खोटा बसतो, पण डेंजर निघला. हे डेंजर पार्क आहे रे हो.
हा ना.
कसं वाटतंय मग तुला पार्क बद्दल? हा, लगीन झालं तू घेऊन ये डायरेक्ट बायकोला इथंच पार्क मध्ये. डायरेक्ट पार्क दाखव तिला, फाउंटन नको दाखवू. हम्म. हे यो कुठला दुबईचा ब्रिज आहे वाटतं. ही दुबईचा ब्रिज.
ऐसा एक फोटो काढ, फोटो काढ.
हे चल दुबईच्या ब्रिजवर जाव.
काय नाही, ऐसा एक फोटो.
नाही नाही असं नको, दुबईच्या ब्रिज. हे चला दुबईच्या ब्रिजवर, दुबईच्या ब्रिजवर चला. गाईज, आम्ही आता चाललोय दुबईच्या ब्रिजवर. आईच्या गावात दुबईचा ब्रिजच वाटत रे, खतरनाक वाटतंय ना.
खतरनाक
गर्दी तुम्ही बघू शकता वाढत चालले.
फुल जत्रा भरले.
आता खाली आम्हाला फक्त आणि फक्त अर्धा तास फिरायला आहे आणि अर्धा तासामध्ये फुल काय पण करावं लागेल. आम्हाला असं वाटलेलं यावेळी लेट पोहोचतील आणि आम्ही लवकर पोहोचू, पण यावेळी लवकर पोहोचले ना आम्ही लेट पोहोचलो. बघा काय काय नशीब आहे आमचं.
नशीब खोटे ठरले.
चल चल बाबा दुबईच्या ब्रिजवर. आयुष्यात गावात एंट्री बघा रे दुबईची ब्रिज ते डेंजरस. डायरेक्ट ब्रिज बनवले पाण्याखाली, पाण्याखाली ना, पाण्याच्या वरती, <laughs> पाण्याच्या वरती. चला फटाफट चालू करा.
कला भांडता बाबा, चांगला सुखाचा दिवस फिरायला आल्या, चांगला फिर. <laughs> एकाला गर्दी करताय बाबा, चला ना. चला काय आता फटाफट वरती चढलोय तर आहे.
चढलो चढलो.
वरतून व्ह्यू बघू शकता तुम्ही, सेंट्रल पार्कचा व्ह्यू बघा.
दुबई
अरे वा, सेल्फी घेतोय
नवरा बायको
नवरा बायको सेल्फी. चला ग बाई,
बाहेर लढतो
कळला रे, हरवला ग वासाकला. आयुष्य गर्दी काय डेंजरस गर्दी आहे.
इकडे जा.
Head west.
चला चला काय बाबा बाबा. हे परी गाणी बिनी बोल एकुदुरा. हा एकुदुरा गाणी बोल.
एक काढवा ते बोल.
कला हे तू कवा आला?
लेट आलं.
कवरे लेटवलो
आता आले. ट्रॅफिक मध्ये बसलेली शॉर्टकटच्या चक्कर मध्ये.
कुठं कुठे?
तुम्ही तुम्ही पाईप लाईन चली, आम्ही हायवे आलो.
चल चल असू दे चल.
पण चला.
हा ना शॉर्टकटचा. हा काय बोलता?
अं, मी इथं आलो ठाण्याच्या इकडे.
हा हा
लय मुली आहेत.
मग तुमचं लग्न झाले आता, तुम्ही बघू नका,
लय. माझं लग्न झालंय, पण काय करू, लय मुली आहेत तिथे.
बघू नका, डोले बंद
बघायची खूप इच्छा आहे.
लय मुली आहेत.
करा, डोले बंद करा.
बघ, जे आहे ते आहे आपला. लय मुली आहेत.
बघा तुमची मिसेस इकडेच आहे, तुम्ही डोले बंद करा.
असू दे, काय हरकत नाही.
एक मुलगी आहे तुम्हाला, डोले बंद करा. तुम्ही फक्त त्यांचा हात धरा आणि फिरा, तुम्ही मुली नका बघू.
माझे दोन दोन हात आहेत, मला दोन्ही हातात दोन मुली असल्या तरी काय हरकत नाही.
हा मग तुम्ही कशाला बघता?
आता बघूया कसं काय नशिबात अजून एखादा अंडा पिल्ला काही असेल तर भेटेल तर बरा होईल.
काय हरियाली आहे तर बघावं लागतं. मग बरोबर आहे.
बरोबर का नाही?
तुम्ही आमच्या लवकर पोहोचले पण तुम्ही
मग तुम तुमची गाड आम्ही लवकर पोचलो, तुमची गाडी लेट कशी का झाली?
काय माहित आता ट्रॉफिक मुळे लेट झालो आम्ही.
ओके, चालेल घ्या.
मग कसं बरं वाटतंय का वरतून तुम्हाला दुबईचं ब्रिज?
खूप खूप छान वाटतो, खूप छान.
<laughs> चायना.
दुबई नाही, चायना. कमजोर आहे, वाचतोय बघा.
हा तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम जगर जबरदस्त आहे.
इकडे आण ना.
हा हा हा
फिरण्यासाठी स्पॉट एकदम चांगला आहे आणि कोणी पण येऊन इथे भेट देऊन जावे.
अयो चायनाचा आहे, कमजोर आहे. इकडे कॅमेरा घेऊन
हा हा आवाज येतो का? अरे फायबर आहे, फायबर आहे.
काय बरोबर आहे.
आवाज आला पाहिजे ना मोबाईल मध्ये.
तो मगाशी डेंजर आवाज येत होता. बचत गटांचा फोटो काढण्यात आलाय.
मिताली स्माईल, कमॉन मिताली.
कमान पेपराला येणार आहे उद्या, पेपराला येणार आहे.
हो, पेपराला येणार आहे. Smile
Smile is very important.
बहुत इम्पॉर्टंट.
ए जाऊ चला, अय, जाऊ चला तिथं.
कुठं कुठे गाडी कुठे अडकलेली तुमची?
आमची जरा माणसं घ्यायला थांबलो ना आम्ही, पण टाइम गेला यायला.
मग
यश, एक साडू लोकांचा फोटो घ्या. चल साडू या.
हा हे घे रे मितल फोटो काढ साडू लोकांचा, त्यांचा घे ना. घ्या फोटो काढा तुम्ही लवकर. बंद होईल का नंतर? बंद झाल्यावर नंतर कोण फोटो नाही काढणार. यार महिला बचत गट जेंट्स मंडळी. हे फोटो काढ मिताल, फोटो काढ रे. हेच आम्ही चाललो आता प्ले झोन मध्ये फटाफट.
चालला प्ले झोनला.
हा चल चल पटापट चल. हे बघ शिट्ट्या वाजवतो आम्ही. हे बघ शिट्ट्या वाजवतो. खाली करा करा खाली खाली. भाई आम्ही लय लेट झालो. आता आम्ही जाऊ पहिले प्ले झोनला. हे कुठून कुठच्या? अरे मग चल लवकर. कुठच्या कुठच्या घुसत हे? कुठच्या येशील आता तिकडच्या? यो डेंजर आहे यो बी. हे अजून घुसर घुसशील का? बघू कसं घुसत का नाही. जाशील त्या पोरी बरोबर. हा कुठं हेला का? चल आता पुढचा चल. ए पुर तर गाईस यांना चढवलं वरती. हे चढे वरती तो बघ, तो पोऱ्या कसा चढलाय. ए बाबा नीट गोद्या पडशील. ही गोद्या चरला, तू नाही चरला अजून. ए बाबा तुटला. ए ए तुटला. ए तुटला. ए कुठे? ए हे जाऊ, तो उतरल. तू कसा उतरशील? हे उतर उतर विवेक, टांगून बिंगून उतर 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 विवेक. आवडेट आवडेट झालेले काय ते बघ, उतरतो बघ आता. हे नको विवेक, बाजू उतरून ते याला उतर. ही आईच्या गावात ए डेंजर डेंजर हे डेंजर. हे चारी जण बसा ना, मस्त मजा येईल अजून.
ये ये ये
चार जण ये रे गला लाजते तोरून बिरून ठेवायचा निकाल. ही घोडा बिडा. आता मी मी चाललो ते बदकन बसल. ए थांब रे, मी बसल मी बसल मी बसल मी बसल ते बदकन मी बसल. थांब बघू एक मिनिट. हे काही काय बदक आहे का घोडा आहे का माहित नाही, पण पण आपण बसा काय राजे माझ्या.
घोडा
ही डेंजर आहे घोडा. बसतो का डबल शीट? तू तुटल तुटल तुटल
जागाच नाही. स्प्रिंग तुटल.
स्प्रिंग तुटल बाबा. हे घामावले रा का बाबा तोरशील.
ही निघाला परशी डायरेक्ट उभरा.
आईच्या गावात साप तोरून ठेवा, तोरून ठेवा साप. आय शपथ खरं. शी तुला अकलला, शी तुला अकलला.
अरे उठ. तीन जणांच्या दोन मिनिटं.
घे घे तीन जणांचा बस, तीन जणांचा बस. साप फोरा डोपं बिप कोणचं तरी.
जाल पाय हे. चला जाऊ, चला चला, बस झाला, चला.
तर गाईज आम्ही चाललेलो आहे.
याला घामला पुरा फिरून फिरून.
तर गाईज तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा, बघत राहा.
के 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 ब्लॉकला बोल, काय काय ब्लॉकला बाय.
लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा.
यांचा फोटोशूट खपणार नाही काही. हे फोटो काढीत राहते. नितेश गौरे रे फोटो करते. हा बस झाला, चला. मोबाईल भरला बाबा. कार आहे क जपानीज गार्डन मध्ये क जपानचा गार्डन आहे. हो क लिहिले त्याच्या वाच.
ग्रीन त्याच्या पुढचा नाही माहित.
हा <laughs> इंग्लिश. हे लाईट बंद केली, चल
Konnichiwa. Straight from Japan. The Japanese garden.
Yash, तुला काय वाटलं बांबू बांबू
चला. बांबू आपला तुमचा मंडप बरा होता.
बांबू गार्डन नाही आवडलं तुला?
चार चार नाही, बरोबर नाही.
मजा नाही आली?
आपल्याला हाकलतात लवकर हे बघ शिट्ट्या वाजून.
हो ना, काय करणार.
हा टाइम पण देत ना आपल्याला. इकडून आहे का? आहे का रोड? बाबा तसं काय इथंच गार्डन हिला सगळं माहिती आहे.
मीच पहिल्यांदा आलोय, मला नाही.
हा सायकल दे ना आम्हाला, ही सायकल दे ना फिरवायला. डेंजर आहे. हा कंपनीची सायकल आहे.
कंपनी अनाउन्समेंट साठी फक्त वापरली जाते.
अच्छा अच्छा अच्छा, चला रे, मॉलला कोण येत? तर चला गाईस, आता आम्ही सर्व निघालेलो आहे आता पार्कमधून. तर नऊ वाजलेले आहेत आणि त्यावेळी सर्वांना पार्कमधून काढलेलं, पूर्ण शांत पार्क झालेला आहे.
आता चालल्या मॉल मध्ये. आता आपण चालल्या मॉल मध्ये,
तर आता पार्कमध्ये आम्ही खाली आम्हीच आहे. आता आम्ही निघालो आहे पार्कमधून, निघतो आम्ही आणि बघू आता कुठे जायचं ते माहीत नाही.
मॉल मध्ये, मॉल मॉल मध्ये, मॉल मध्ये.
हे बोलतात मॉलमध्ये, मॉलमध्ये जायचं आहे, पण अजून फिक्स नाही काय.
तर तुम्ही भेटशाल ना मॉल मध्ये?
तर चला, आम्ही आता विवियाना मॉलला पोचलेलो आहे जस्ट आणि आमची सगळी पब्लिक पाठीपुढे झालेली आहे. आता आम्ही डायरेक्ट मॉलमध्येच भेटू जे काय आहे ते. तर आता पहिले आता एंटर करतो मॉलमध्ये. आता पार्किंगमध्ये आम्ही सर्वजण, म्हणजे आम्ही तिघच आहे. अजून त्यावेळी कुठं पार्किंगला लावले ते पण नाही माहीत गाडी. आम्ही आमची फाकाफाकी झाली इकडून तिकडून. तर आता चला, आता फटाफट जाऊया आतमध्ये. आई फेटा बिटा घालून स्वागताला आम्हाला उभा आहे हो. तर आता नमस्ते काय कसा नमस्ते बोलल्यावर कसा इज्जत, काय इज्जत बघा किती खराब आहे. अं, तर गेमिंगचा पण आता बंद झालेला आहे. तर आम्ही आतमध्ये घुसलो, आमचे नशीबच खराब आहेत. बंद बंद बंद. चला आता घरात चला, आता खाऊन घरी जा.
हा हा, जातो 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 बाबा. हा हो हो जातो जातो बाबा. तर गाईज आता लास्टला लास्टलाच आम्हाला आता खाऊनच जायला लागेल, कारण की खूप लेट झालंय. धडे नाही धडे नाही. तर आता बघू. हा काय
बंद झाला आता काय करणार. खूप उशीर आलो आम्ही, खूप ट्रॉफिक होती, खूप ट्रॉफिक.
खूप उशीर आले. आता चला आपण आता खायला जाऊ. आता काय
आता काय ते बर्गर हे ते काहीतरी आपण घेऊया
ते खाऊन घरच्या घरी कडे कडे.
कडेकडेने. आणि मला जर एखाद बिअर असं काय असेल विषय तर मी आहा
नाही नाही नाही, इकडे काही नाही, तसा विषय नाही तिकडं. इकडे विषय तुम्हाला फक्त थंड आणि गोलचा विषय, तुम्हाला ते नाही भेटणार आहे शंभर.
रिओ बिओ
नाही, रिओ पण नाही, मुश्किल आहे. कोको कोला खाली फक्त.
चॉकलेट बाय रे, चॉकलेट
चला पण आपण आता पहिले खायला जाऊ, लई भूक लागले सगळ्यांना. आता आलोय स्टारबकला आणि आता घेतलाय, आता घेतो मीडियम साईजची. तुला तू पिणार आहे का? जेव मग. पैसा दे, पैसा दे. याला कामाला जातो तरी लढते रे. हा तू इथं आम्ही कामाला नाही जात, काही नाही जात, तरी जमा करून ठेवतात पन्नास पन्नास रुपये रोजचे जमा करता. ते करे गरिबी. यश आणि खाली एकवीस एकवीस लिहा. ए where are you going यार ब्रो? हा have Starbucks कुठे आहे मम्मी तुम्ही?
तिकडे बसले तिकडे.
कुठं आतमध्ये का? तिकडे का बसले? कोपऱ्यात आहेत का? ऑर्डर आलेली आहे, आता ऑर्डर घेऊन चाललेलो आहे.
अजून बाकी आहे मग ऑर्डर.
अजून बाकी आहे, कारण की एवढ्यामध्ये सर्वांचं काय होणार नाही.
जोमॅटोवाला.
बाबा काही सांगले की नाही सांगले का? तर काही ते बघा एवढी जण आहेत, अजून ऑर्डर येते मागून. तर चला आता फटाफट जाऊया आतमध्ये. इथं ऑर्डर घेतलेली आहे. आपला स्टारबक्स तर आहे हातात, आणि एवढी एवढी जण अजून एवढी जण एका याच्यात खातील. हे होईल का आवरण? आवरण होईल का तुमचा? नाही अजून अजून येते ही पहिली डिश, अजून मागच्या येतं. हा <laughs> ए बाबा आलू का आलू का धाब्यावर बी जायचं? काय बात करत, धाब्यावर पण जायचंय?
दादा होईल काय यार, बेकार काम.
तेव्हा चुमरी आवरी जायची. केला तुम्ही कोकोलाच प्या आता, आता काहीच नाही भेटणार.
अर्धा बकेट कापला.
थोडा थोडा बोलत हे बघ हे बघ कसं खातर बघ.
बेकार खाता रे तुम्ही तर. हो साप हारा मारून ठेवाल तुम्ही. ए ठेव. काहीच आमचं आता खाऊन पिऊन झाला, आता आम्ही थांबलो इथंच. आता बघू आता कुठे जायचं ते माहित नाही. आता तर सर्व इकडंच थांबलेले आहेत. आणि इकडं ही लहान पोरं माहित आहेत ना तुम्हाला, एकदा काय दिसलं ना काहीतरी काय घ्याय घ्यायलाच लागतं. काय घेतला?
पप्पा म्हणा काय नाही.
ही लहान पोरांचं असं असतंय, काय दिसला का नाही काय लगेच घ्यायला लागतंय. नको घेऊ चल, नको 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 नका घेऊ तिला. ए नको चल, नाही नाही नाही, ए नको चल, ए दे परत ठेव, परत ठेव, परत ठेव.
पप्पा
यो बघ, यो बघ चिंगम खाते बघ. तर चला काय जाते घेतायत, मग नंतर बघू काय आहे. पण गाड्यांचा धंदा खोललेला आहे इकडं मस्त की. तुम्हाला बसायचं का? बसायचं काय गाडीमध्ये? हा बसा. दहा रुपये तिकीट आहे का? दहा रुपये तिकीट. हा कर चालू. हो बघ बघ बटना सगळी दबत. हा उठ नाही हे उठ, चल चल उठ लवकर. तुला कोणी बसवली इथं? ऐ चल उठ. हा बस बस, तू पण बस तिच्यात. तर गाईज आम्ही आता जस्ट मॉल मधून निघालेलो आहे. तर आता आम्ही चाललोय हॉटेलला. तर आता कोणत्या हॉटेलला बसणार आहे ते माहित नाही, तिथे गेल्यावर समजेल कोणत्या हॉटेलला चाललोय. कारण की मागं मागं गाडी टाकायची बस, फक्त आपल्याला माहित ना कोणत्या हॉटेलला जायचंय. आपण फक्त मागं मागं जायचा आणि नंतर बसायचा, कारण की एक वाजणार आहे आज.
गॅरंटी गॅरंटी.
गॅरंटी ना. तर यो दोन दिवस कामाला नाही गेला, इथंच आहे आमच्यासोबत. घरी बोलला जाईल जाईल, पण काय नाही वाटतं. दोन दोन्ही दिवस असंच टुल्ली दिली वाटतं.
दोन्ही दिवस.
आणि याचा पगार पण आता कमी होणार आहे, कारण की दोन सुट्ट्या मारल्यात आणि त्याच्यात पण पगार किती भेटत, तेरा हजार पगार. तेरा हजार मधून त्यांनी पंधरा दिवस गेलाच नाही वाटतं. किती दिवस गेला नाही? <laughs> लाजला लाजला. तर चला आता काहीच निघूया. तेच आम्ही आता आलोय कुठल्या हॉटेलला आपण?
चौपाटी चौपाटी
चौपाडी. तर तो आहे कोलशेतच्या इकडे ना रे, कोलशेत खाडीच्या इथे आहे, कोलशेत खाडीच्या इथे आहे.
हो खाडीचे.
तर गर्दी तर खूप दिसते. तर चला आता हळूहळू आपण आतमध्ये जाऊया. आणि इकडं यांचा फोटो काही खपन आहे, याचे लास्ट पर्यंत फोटो चालूच असतात. हे बस करा रे फोटो. हम्म कुठं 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 का का
आता इथे जायचंय कुठं माहिती का? आता बाहेर ठाण्याला जायचं डबल फिरायला.
जाय, मी चाललो घरा गप. तर काही जागा नाही वाटत, नाही का जागा? फुल आहे फुल.
फुल नाही, बंद झाला, बंद झाले ते, ऑर्डर नाही देत.
मग काय बात करते, बंद झाले. जेवणाची ऑर्डर आलेली आहे. आता हे बघा फुल हांडी मागवलेली आहे, दोन हांडी. इकडं सगळी बुकच आहे. आम्हाला लास्टला साकळलेला.
तर सेटिंग लावली काहीतरी, कारण की इथं बाराचा टाइम होता. आता वाजलेले आहेत किती? सव्वा बारा वाजलेत ना? हा, हे बघा, बारा पाच झालेले आहेत. ते बोलतो ऑर्डरच घेणार नाही तुमची, पण आम्ही जरा वलकीवर झाला आमचा काम. आता फटाफट जेवून घेतो. हांडी तर आली आपली. ए ठेवा मोबाईल आता, बस झाला.
ए पटापट जेव्हा सोमवार चालू
हा, दारूवरून डिबेट चालू आहे. पितच नाही मामा, जबरदस्ती. नाही नाही, फुल पॅक कडक बनवले बघा.
शंभर टक्के तिथे लगेच आवरा साडूला.
ए तुम्ही तिकडे बघा, ए तुम्ही तिकडे बघा, ते पितील. घ्या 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 मामा घ्या. ए पाणी टाका, पाणी टाका.
पाणी बिणी नाही.
हे नाही, कडक बनवले काय, लय लय कडक बनवले.
माहिती आहे ना. लय म्हणजे अख्खा तसेच कल्याण.
ई आकोत
दोन घोट पोलिओचे आयुष्य लाभे मोला.
<laughs> डेंजर. घ्या चला, आता बंद करायचा टाइम झाले.
तरी पण नाही. ते मी आवरा बोलला तर.
तर काय जस्ट फायनली घरी आलो. तर हॉटेलला गेलतो, तर आता जस्ट घरी आलो आणि आता वाजलेलं दीड. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.